नमस्कार मैत्रिणींनो, Manju creationमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. तर आज तुम्हाला मी शेपूची एक वेगळी भाजी दाखवणार आहे, ती म्हणजे डाळ शेपू. तर चला तर आपण आता ही डाळ शेपू कशी करायची हे बघूया. आता त्याच त्याच प्रकारची भाजी आपल्याला खाऊन कंटाळा येतो आणि मुलांनासुद्धा कंटाळा येतो. मुलं मग अजिबात ती भाजी खात नाही. तर मग अशा वेगवेगळ्या प्रकारे जर आपण भाज्या केल्या तर ते मुलं आवडीने खातात. आता मी इथं एक जोडी शेपू घेतलेला आहे. आता तो धुवून स्वच्छ निवडून स्वच्छ धुवून घेऊया. आता तो निवडून स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. चला मग आपण आता हा शेपू मी स्वच्छ धुवून अगदी बारीक शेपू आपल्याला कट करायचा आहे. अगदी काड्या त्याच्यामध्ये थोड्या पण नाही राहिल्या पाहिजे, इतका बारीक आपल्याला तो कट करायचा. कारण त्या डाळीमध्ये जर त्या काड्या शिजल्या नाही तर मग त्या आपल्याला खायला खायला दातामध्ये घशात अटकल्या जातात. त्याच्यामुळं काड्या बिलकुल घ्यायच्या नाही आणि कवळ्या काड्या घेतल्या तर त्या बारीक अशा चिरून घ्यायच्या आहेत. तर आता हा शेपू मी निवडून बारीक असा चिरून घेतलेला आहे. तर चला आपण आता पुढे काय करायचं ते बघूया. आता या ठिकाणी मी शेपू आपला चिरून झालेला आहे. आता मी एक छोटा कुकर घेतलेला आहे आणि त्यामध्ये मी आता अर्धी वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे. आता अर्धी वाटी मुगाची डाळ घ्यायची आहे. आता ही मुगाची डाळ आपण स्वच्छ धुवून घेऊया. तर चला आपण आता ही मुगाची डाळ धुवून घेऊया आणि मुगाची डाळ धुवून नंतर आपल्याला ते शिजवून घ्यायची आहे. आता मी मुगाची डाळ स्वच्छ धुवून त्यामध्ये पाणी टाकलेलं आहे आणि आता त्यामध्ये मी एक मिरची टाकलेली आहे. आता त्यामध्ये एक मिरची टाकून घेऊया आपण. आता मिरची टाकल्यानंतर अर्धा चमचा हळद टाकून घ्यायची आहे. एक मिरची टाकल्यामुळे आणि तुम्हाला जर जास्त तिखट चालत असेल तर तुम्ही जास्त मिरचीसुद्धा टाकू शकता. आणि त्यामध्ये आता हिंग टाकलेला आहे. आता हळद, हिंग आणि एक मिरची टाकलेली आहे. आणि आपण जो शेपू चिरून ठेवलेला आहे तो शेपू आपल्याला त्या डाळीमध्ये शिजवून घ्यायचा आहे. चला तर मग आपण आता त्यामध्ये शेपूची भाजी टाकून घेऊया. आता यामध्ये मी आता यामध्ये मी अर्धीच भाजी करणार आहे आणि अर्धी ठेवून देणार आहे. तर बघा आता आमच्या दोन माणसांसाठीच मी ही भाजी करत आहे, त्याच्यामुळे मी थोडी घेतलेली आहे. आणि आता हे व्यवस्थित आपण आता हे पाण्यामध्ये असं मिक्स करून घेऊया आणि गॅसवर हा कुकर ठेवून देऊया. तर बघा आता आपण हे व्यवस्थित आता मिक्स करून घेतलेलं आहे आणि आता गॅसवर ठेवून आपण त्याच्यात दोन शिट्ट्या करायच्या आहेत आपल्याला आता. चला तर मग आपण गॅसवर ठेवूया ते.
आता मी कुकर गॅसवर ठेवलेला आहे. आता आपल्याला त्याच्या दोनच शिट्ट्या करून घ्यायच्या, कारण दोन शिट्ट्यामध्ये हे व्यवस्थित असं शिजले जातं. कारण भाजी ही कोवळी असल्यामुळे पटकन शिजली जाते आणि थोडीशी जर भाजी अशी निब्बर असेल तर ती त्याला तीन शिट्ट्या करून घ्यायच्या. तर बघा आता आपण शिट्टीची वाट बघूया. आता आपली शिट्टी झालेली आहे आणि भाजी शिजून घेतलेली आहे. आता आपण ते सर्व एकजीव करून घेऊया. आता डाळ आणि तो शेपू आपण व्यवस्थित आता मिक्स करून घेतलेला आहे चमच्याने. तर बघा आता ही शेपूची भाजीसुद्धा छान शिजलेली आहे आणि आता चमच्याने मिक्स केला आहे. आता आपल्याला त्यामध्ये टाकायचं आहे, मी तीन मिरच्या घेतलेल्या आहेत आणि पाच सहा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे. आता हे बारीक चिरून घेतलेलं आहे लसूण आणि मिरची आणि आता आपल्याला त्याला फोडणी द्यायची आहे. चला तर मग आपण आता गॅसवर कढई ठेवूया. आता मी गॅसवर एक स्टीलची कढई ठेवली आणि त्यामध्ये अर्धी पळी तेल टाकलेलं आहे आणि आता त्यामध्ये आपल्याला जिरे मोहरीची फोडणी करायची आहे. आता जिरे मोहरी तडतडली की त्यामध्ये आपल्याला अगोदर लसूण टाकून घ्यायचा आहे आणि लसूण थोडासा लालसर झाला की नंतर आपल्याला त्यामध्ये हिरवी मिरची टाकायची आहे. आता आपण त्यामध्ये हिरवी मिरची टाकून घेऊया आणि आता हे दोन्ही थोडंसं लालसर आपल्याला लालसर होईपर्यंत ठेवायचं आहे आणि नंतर आपल्याला ती भाजी त्यामध्ये टाकायची आहे. आणि आता यामध्ये मी थोडीशी हळद टाकली, कारण आपण अगोदर हळद टाकलेली आहे. आणि त्यामध्ये आता लाल मिरची पावडर टाकली एक चमचा आणि कांदा लसूण मसाला एक चमचा टाकलेला आहे. आणि आता हे व्यवस्थित आता एकजीव करून घेऊया आणि नंतर त्यामध्ये ती भाजी आणि वरण डाळ आणि शिजलेली भाजी आपण व्यवस्थित अशी आता टाकलेली आहे आणि आता व्यवस्थित हलवून घेऊया. तर बघा मैत्रिणींनो, कलरसुद्धा खूप सुंदर आलेला आहे आणि जास्तसुद्धा तेलाचा वापर यामध्ये मी केलेला नाही. आता आता कुकर धुवून मी त्यामध्ये पाणी टाकत आहे. आता तुम्हाला जशी लागते तशी तुम्ही ती भाजी करू शकता. आता तुम्हाला जर जास्त पातळ आवडत असेल तर तुम्ही त्यामध्ये अजून पाणी ॲड करू शकता आणि तुम्हाला जर घट्ट आवडत असेल तर पाणी कमी टाकायचं. तर बघा आता ही भाजीला मी फोडणी दिलेली आहे. अगदी दिसायला पण सुंदर दिसते आणि टेस्टला पण ही भाजी खूप सुंदर लागते. आणि आता त्यामध्ये मी मीठ टाकून घेतलेलं आहे. आता शिजताना पण मी थोडं मीठ टाकलेलं आहे, त्याच्यामुळे आता थोडं कमी मीठ टाकून घ्यायचं आहे.
तर बघा मैत्रिणींनो, आता ही भाजी आपली आता उकळलेली आहे. आता ह्याला फक्त दोन मिनटं आपल्याला उकळून घ्यायचं आहे, कारण ही अगोदरच शिजलेली आहे, त्याच्यामुळं त्याला जास्त वेळ ठेवायची गरज नाही. तर बघा मैत्रिणींनो, आता ही आपली भाजी रेडी झालेली आहे. आता ती सर्विंग बाउलमध्ये मी सर्व करते. तर अशा प्रकारे आता ही भाजी आपली तयार झालेली आहे. आता डाळ शेपू टेस्टला टेस्टला पण खूप सुंदर लागते आणि आपल्याला वेगळ्या प्रकारे केल्यामुळे आपल्याला आनंदसुद्धा त्याचा मिळतो. तर बघा मैत्रिणींनो, आता ही वेगळ्या प्रकारची ही भाजी मी तयार केलेली आहे आणि तुम्ही ही नक्की करून बघा. याची टेस्ट पण खूप सुंदर लागते आणि मुलंसुद्धा ही भाजी आवडीने नक्की खातील. तर बघा मैत्रिणींनो, आप आता ही मी सर्विंग बाउलमध्ये सर्व केलेली आहे आणि दिसायला पण खूप सुंदर दिसते आणि टेस्टला पण खूप सुंदर लागते. आणि याच्यामध्ये कोणत्याही जास्त मसाल्याचं प्रमाणही नाही, जास्त तेलाचं प्रमाण पण जास्त वापरलेलं नाही. तुम्हाला जर आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.